नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे सांगोला गाई बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला गाई बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर आज आपण वेलेले असतील, पार्टे असतील, गाभण असतील, अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय, कोणत्या गावातून, कोणत्या तालुक्यातून, एक कमेंट नक्की करा मित्रांनो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज आपण सांगोला म्हैस बाजार, सांगोला बैल बाजार पण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, ते पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया. किती वेळ त्याची आहे? दुसऱ्या, तिसऱ्या. किती पिळले दुसऱ्या हाताला?
दुसऱ्या हाताला 22 पिढी, 22.
दुसऱ्या हाताला 22 प्लस पिळलेली आहे मित्रांनो. तिसऱ्या हाताला वेळेला झाली, बघू शकताय. काय किंमत सांगता येईल? किंमत
किंमत त्याची 85.
85,000.
65ला मग.
65ला मागते, द्यायची कशी?
70च्या बाहेर द्यायची काय नाही.
70च्या पुढनं. कुठलं गाव?
निर्निमगाव.
निर्नेमगाव. 70च्या पुढं आलं देऊन टाकायची.
गायला दूध आहे, 25 प्लस दूध आहे गायला.
25 प्लस.
जाती कुठे आणि गायला खट आहे गाय.
मोबाईल नंबर सांगा.
93 70 70
93 70 70 27 72.
27 72.
ही दुसऱ्या हाताची आहे.
हे दुसऱ्या हाताला.
दुसऱ्या हाताची बघू शकताय. किती पिळे पहिल्या रोला?
पहिला रुला हे पिळे 18 लिटर.
18.
हा.
दाताला कसे?
दाताला 6 दात आहे.
सायदाची. पहिला रोला 18 लिटर पिळेले मित्रांनो. दुसऱ्या हाताला वेळ झाली. किती दिवस टाईम आहे हिला?
तिला आहे 10-12 दिवस आहे.
10-12 दिवस. हिचं काय सांगितलं?
त्याचं सांगितलं 85.
85 सांगाय. मागणी काय होते का हिची?
आपला आहे.
मागणी काय होते का हिची?
70ला मागतो.
70ला मागते. द्यायची कशी?
75ला फायनल.
75ला. ठीक आहे. अजून एकदा मोबाईल नंबर सांगा.
93 70 70
93 70 70 27 72.
27 72. हे झालेच आहे.
ही येलेली आहे.
हा येले पाटा येले.
पहिल्या रोला.
पहिला रोज येले.
दाताला कसे? दुसरे. दोन दाती. पहिला रो दोन दाती वेलेले. काय आहे खाली? खाली खोंड आहे. ताजी वेलेले. पहिला रो दोन दात आहे. किती पिळल पहिला रोला?
पहिल्या रोज आरामशीर 20 पिळलं पाहिजे.
20 लिटर पिळल.
मोठा आहे, खाली चौकाला अंगाला
बरं बरं. काय सांगता येईल?
तिथं 90.
90,000. ही कशी सोडायची?
80ला मागतो.
80,000ला. बरं. Mobile number?
Final 85.
Final 85ला द्यायचे.
कमी द्यायची.
85,000ला फायनल द्यायचे, बघू शकताय. पहिलं रो आहे का? दोन दाती. पहिलं रो दोन दात कालवड आहे मित्रांनो, मोठ्या मापात आहे, बघू शकताय. किती दिवस आहे त्याला अजून? टाईम किती दिवस आहे? 8 दिवस. 8 दिवस टाईम आहे. पहिल्यावर दोन दात कालवड बघू शकताय कसा आहे. कुठलं गाव? कोंगनोळी. काय सांगितलं हिचं? 1.20. कशी सोडायची फायनल?
1.5 लाख.
1.5. 1.5ला सोडायचे, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की. 97 66 95 93 51. हे किती वेळ त्याचे? तिसऱ्या. काय खाली काय आहे? पाडे. ही किती पिळे दुसऱ्याला?
27-28 केले.
27-28. दुसऱ्या हाताला 27-28 लिटर पिळेले. आता तिसऱ्या हाताला विले, खाली पाडे बघू शकताय. खाली ही पाडी. हिचं काय सांगितलं?
1.15.
1.15. ही कशी सोडायची? ही लाखाला. ठीक आहे. पहिला रो कालवडी द्या, बघू शकताय. सगळ्या पहिला रो आहे त्या. सगळ्या पहिला रो. किती आहे त्या? किती आहे त्या? 4. 4 पहिला रो कालवडी आहे त्या मित्रांनो. कसे आहे त्या दाताला? ही 3 2 दात आहे त्या. 2 2 दात कालवडी आहे त्या. एक 4 दात आहे. कशा सोडायच्या? काय भावान द्यायच्या त्या? हा, 70च्या भावानं. 70,000च्या भावानं चारी पहिला रो कालवडी द्यायच्या त्या, बघू शकताय. ही 4 दात आहे, ही 2 2 दात आहे त्या. कुठलं गाव? वेळापूर. मोबाईल नंबर सांगा की.
9607
9607 24
0401.
0401. 70,000 आहे भावानं चारी बी. पहिला रो आहे.
दुसऱ्या
दुसऱ्या येत आहे. दाताला साय दाती. किती पिळे पहिला रो?
22.
22 लिटर. बघू शकताय मित्रांनो, दुसऱ्या हाताचे साय दाते, पहिला रोला 22 लिटर पिळलेले.
साहेब, ते आता दात पाडले ते.
आत्ता दात पडल्यात, साईज ते. किती पिळली ह्या येताला?
पहिला 22 पिळे बा.
22 पहिल्या रोला.
पहिला 22 पिळे.
किती सांगितले याचं?
95.
95. कशी मागते ती?
70ला.
70ला. कशी सोडायची मग?
80ला.
80ला. कुठलं गाव?
मग
मोबाईल नंबर सांगा की.
992196.
992196.
0245.
0245. किती वेळ येतात हे?
ही दुसरी हाताची आहे. दुसरी हाताची सहा दात आहे.
तिन्ही तिन्ही बी तिन्ही पण दुसऱ्या येताचे त्या बघू शकताय.
तिन्ही दुसरी हाताची आहे.
मोठ्या मापाच्या गाय आहे त्या. सहा सहा दात आहे त्या तिन्ही पण. तिन्ही पण सहा सहा दात आहे त्या.
हो, ही सहा दात आहे, ती जुळलेली आहे पलीकडे. मध्ये कडदात आहे.
पलीकडचे जुळलेले. किती पिळे पलीकडचे?
35 लिटर दूध आहे पलीकडच्या गायला.
पलीकडच्याला तिचं काय सांगितलं?
ती सांगा 1.40.
1.40 सांगाय, द्यायची
1.20च्या पुढे व्यवहार.
1.20च्या पुढनं. ही किती पिळी?
ही पण 30 लिटर पिळी, 13-14 13-14 पिळलेली.
ही पण 30 लिटर पिळलेली. ही फायनलच काय सोडायची?
ही फायनल काय बी शिंदे लावून सोडायची.
लाखाला शेंडीला. आणि ही
1.5 1.4. ही 85 पुढं काय आलं तर सोडून द्यायची.
85 आहे पुढं. ही किती पिळी?
ही 22-23 22-23 चाललेली आहे पहिल्या राऊंड, दुसऱ्यांदा खट्ट दुसऱ्यांदा 24 लिटर पिळेल, 12-13 12-13.
बर, ठीक आहे. बघू शकताय मित्रांनो, मोठ्या मापाची गाय आहे. गाय बघू शकताय, तिन्ही पण मोठ्या मापाच्या गाय आहे त्या दुसऱ्या दुसऱ्या हाताला. मोबाईल नंबर सांगा की तुमचा.
कोणाचे सोडा.
मोबाईल नंबर सांगा की.
9011 86 33 90.
9011 86 33 90. गाव कुठलं?
गाव कोळेगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
कोळेगाव. ठीक आहे. येताची आहे दुसऱ्या येत आहे दाताला. दुसऱ्या येताची चार दात आहे. किती पिळे पहिल्या रोला? पहिल्या रोला किती पिळे?
23 24.
23-24 लिटर. काय किंमत सांगली?
1.10.
एकदा कशी सोडायची?
द्यायची 90 पर्यंत.
90 पर्यंत. कुठलं गाव?
बारामती तामखडा.
बारामती तामकडा. मोबाईल नंबर सांगा की.
9881.
9881.
022.
022.
850.
850. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण गायींच्या किमती कव्हर केलेल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण गायींच्या किमती कव्हर करणार आहोत. आज आपण सांगोला म्हैस बाजार आणि सांगोला बैल बाजार पण अपलोड करणार आहे. ते पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद. सांगोला गाई बाजार.